तळायचं असतं.
हे बघ.
वरण बट्टी रेडी झाली.
मी रेडी आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बोला जय शिवराय.
जय शिवराय.
तर आज रविवार आहे आणि आम्ही वरणबट्टी वांग्याची भाजी बनवायचा प्लॅन केलाय. तर वांग्याची भाजी वरणबट्टी कशी बनते तुम्ही नक्की बघा, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये पुढे. आणि ते खायचं ना एक शास्त्र असतं, ते काय असतं, कसं खातात हे आम्ही तुम्हाला आज दाखवू आमच्या ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. या गरम गरम बट्ट्या बनवल्यात, निघतायत. आणि हे काय
वांग्याची भाजी
वांग्याची भाजी बनते,
कुठून वांगे
घोटून वांग्याची भाजी बनवणार आहे बट्टी सोबत आणि डाळ बनवणार आहे.
खोटं नाही बोलत. हे बघा, इथे आपल्याला जायचंय.
बघा हर्षिता दादांना कन्व्हिन्स करते आमच्यासोबत उदयपूरला यायला.
ते नाही आले तर मी त्यांचा चष्मा घेऊन जाईल.
हे बघा, हे अख्ख्या बट्ट्या असतात अशा गोल, आणि त्यानंतर याला असं कट करायचं असतं आणि याच्यात तळायचं असतं. हे बघा, कट करून याच्यात तळताय तेलामध्ये आणि त्यानंतर ह्या अशा होत्या क्रिस्पी क्रिस्पी कडक अशा होत्या. हे कसलं पीठ असतं मावशी? गव्हाचं पीठ. गहू आणि मक्का मिक्स असतं याच्यामध्ये. आणि याचं ही भाजी तयार झाली आहे वांग्याची, भरतासारखं दिसतंय, भरतासारखं. शा चेरी, आज संडे आहे ना, रविवार आहे, मग काय करणार आहे तुम्ही आज?
हा हा, आज ना पहिली तर गोष्ट आम्ही खूप म्हणजे खूपच झोपू आणि खूप म्हणजे खूप खेळू आणि गार्डनला पण जाऊ.
आणि
आणि मी चॉकलेट बनवणार आहे, क्रिसमस स्वीट्स.
हा,
आणि आम्ही घरात आईस्क्रीम पण बनवणार आहे बर्फाने.
आणि आज आपण काय खाणार आहे
आज आपण वरण बट्टी. वरण बट्टी, आणि वांग्याची भाजी.
तर बोल, व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही.
व्हिडिओ मध्ये नक्की बघा.
कुकर मला बघून बघून शिटी मारतोय. हे बघ, अशी.
<laughs>
हे बघ,
कुकर हर्षिताला बघून सिट्या मारतोय. <laughs> हे भारी होता का?
नवऱ्यासमोर ते पण. वांग्याची मस्त झणझणीत भाजी आणि वरणबट्टी. हे बघ, बाटी रेडी आहे.
आमच्याकडे जादू आलाय, जादू. हा बघा जादू.
आम्ही आलोय कल्याणला मिस्टर रोहित ऋषी यांच्या घरी, जो की माझा भाऊ आहे.
आणि ही माझी मोठी बहीण आहे.
यो ब्रो, you.
Yo bro, yo bro, yo bro. अरे ये पटकन, चलो.
अरे हो, आली.
आणि यांचा पसारा आवरला जात नाही.
झालंय ना?
केवढा पसारा आहे घरात तर का तुम्ही
हे बघ मिरची खाणारे आले.
काही एवढं मिरच्या खाणार आहे?
अरे हो, या सगळ्या मिरची खाणार आहे. असं छान माझ्या सासूबाईंनी बनवलेलं माझ्यासाठी खास. मला जे आवडतं ते त्या नेहमी बनवून पाठवतात. एक वेळेस त्यांच्या मुलींना नाही पाठवणार, पण माझ्यासाठी पाठवतात.
हो, तुम्ही लाडके जावाई आहेत. जावाई नाही, मम्मीचा मुलगा तुम्ही आहे.
असा आमचा रविवारचा बेत इथे मांडलाय.
मिरची दे ना
दुपारचं जेवण वरणबट्टी. अश्विन दादा वैष्णवीताई पण आलेत,
आणि मी मस्त रेडी झाली.
पण रेडी झाली आहे, शाह पण रेडी झाली आहे.
एक चमचा आणशील.
आणि अश्विन दादा तुम्हाला दाखवणार वरणबट्टी खायचं शास्त्र कसं खाल्लं जातं.
वैष्णवी दाखवणार.
हे बघा अश्विन दादा,
अशी बट्टी मोडायची आहे, कुस्करायची एकदम छान अशी, आणि त्याचा आपण आळं बनवणार.
कुच करायची एकदम.
गावाकडे केळीच्या पानावर वाढलं जातं आणि आपल्याकडे केळीचं पान नाहीये, त्याच्यामुळे आपण असं वाढूया आणि त्याचं असं आळं बनवलं जातं गावात.
नाहीये.
हे बघा,
आणि पंगतमध्ये आपण जेव्हा जेवतो तेव्हा असं ती चहाची किटली असते ना, तशी किटली घेऊन येतात, वरण वरण वरण, मग ते असं उठतात त्याच्यामध्ये, हे असं वरण टाकणार त्याच्यात,
<laughs> हे बघा आता वरण असं टाकलं जातंय.
असं आळ्यामध्ये टाकणार. आता आमचं हे वरण आहे, हे सगळं आळ्यामध्ये टाकलं की लगेच हे वरण वरण वाला संपला, लगेच तूप तूप, लगेच असं तूपवाला असं टाकतो वरण. हे ते उरलेलं नाहीये, असं छान असं तूप टाकलं आणि मग ते असं हळूहळू असं मोडून मग नंतर मिक्स करायचं, छान
वैष्णवी तूप टाक, असं तूप टाकलं गेलंय.
आणि मग येते स्पेशल वांग्याची भाजी.
मिक्स करून खायचं.
आणि मग येते ही स्पेशल वांग्याची भाजी. हे बघा,
भाजी.
आणि हेच आहे ते वरणबट्टी खायचं शास्त्र.
आणि मिरची मिरची
आता वरणबट्टीची स्टोरी आपण ऐकूया. प्रत्येकाच्या आठवणी आहे का ती वरणबट्टी सोबत. वैष्णवीताई पहिले सांगते, बोल.
हॅलो, आम्ही जेव्हा मालेगावला राहायचो तेव्हा मालेगाव जवळ एक गाव होतं रोकडोबा, जिथे हनुमानाचं खूप मोठं मंदिर होतं. तिथे हे वरणबट्टी बनवायचे, पण याची प्रोसिजर वेगळी असायची. ही बट्टी आपण घरी तळतो, तिकडे ते भाजायचे भट्टीमध्ये आणि त्याची टेस्ट खूप छान लागायची. स्वामिनी पण होती तेव्हा, पण स्वामिनीचं एज तेव्हा चेरी एवढं होतं, त्यामुळे तिला आठवत नाही. ती बट्टी मी खूप मिस करते.
मालेगावची आठवण तुम्हाला सांगितली वैष्णवीताईंनी लहानपणाची त्याची.
त्याला रोडगे बोलतात ना, रोडगे.
हा, त्याला रोडगे बोलतात.
बट्टी भाकर.
हर्षिता, तुझी काय आठवण?
मला काय नाही, मला आता इकडचीच बट्टी आठवते.
<laughs>
पण प्लॅन आहे आपण करू, नाशिकला पुढे जागा आहे तिथे मस्त करू आपण.
अश्विन दादा, तुमची वरणबट्टीची काय स्टोरी आहे का?
मी पाचवीपर्यंत गावाला होतो, ऍक्च्युली बुलढाणा जिल्हा आणि खानदेश. इकडे मोस्टली वरण बट्टी म्हणतात, राजस्थान साईडला डाळ बाटी म्हणतात त्याला. करायची प्रोसिजर थोडीशी वेगळी आहे. जसं वैष्णवी म्हणाले की सणासुदीच्या वेळेस गावाला जसं कोकणात तुम्ही बिरडं बनवतात, तसं आमच्या इकडे देवाच्या कार्यक्रमात मोस्टली रोडगे आणि डाळगंडोरी हा प्रकार असतो. आता डाळगंडोरी म्हणजे तुमची मिरच्यांची भाजी, त्यात थोडंसं आंबट चुका आणि वरण, लाईक तुमचं तिखट वरण, पण ते वेगळ्या पद्धतीने करतात. आणि बट्टी, बट्टी म्हणजे रोडगे. रोडगे हे असा दगडासारखा एक गोळा असतो पिठाचा, तो चुलीमध्ये टाकून ते भाजतात आणि तो भाजून झाल्यानंतर त्याला काढायचा आणि तुकडे करून जसं आम्ही दाखवलं आळं बनवतात, त्याच्यात वरण टाकतात आणि तसं करून ते खाल्लं जातं. तर ते डाळ गंडोरी म्हणजेच आंबट चुक्याचं वरण आणि वरण रोडगे हे खूप छान बनवले जातात तिकडे. कधी आलात तर नक्की ट्राय करा.
तर अश्विनाने तुम्हाला रोडगे आणि वरणबट्टी यातला फरक सांगितला, गावाकडे कसे बनतं आणि आपल्या इथे कसं बनतं. तर आम्ही आस्वाद घेतोय वरणबट्टीचा फुल. तुम्ही पण बघा आणि एकदा युट्यूबला वेगवेगळ्या व्हिडिओ बघा, तुम्ही पण घरी बनवा, मजा येईल खायला.
दीदीचे पण मस्त असतात बट्टी, वेगळी बनवते ती. म्हणजे जर समज कधी गहू जर जाड दळून आपल्याला नाही मिळाले, म्हणजे बट्टीचं पीठ नाही मिळालं, तर ती इन्स्टंट बनवते. गव्हाचं पीठ आपलं हे कणिक आणि त्याच्यामध्ये रवा असं टाकून ते पण मस्त बनवते. पण ते तिला छान जमतात, मला नाही जमत.
ते ताई तुझ्या घरी तू वरणबट्टी केली होती, पण त्याचं ना शेप शंकरपाळीसारखा असं काहीतरी गोलगोल होता, ते मला खूप आवडलं होतं, खूप क्रिस्पी होतं, क्रिस्पी होतं, ते मला खूप आवडलं.
हा, ते क्रिस्पी वरण बट्टी.
ते अजून माझ्या लक्षात आहे. 7 वर्ष झाले त्या गोष्टीला, 7.5 वर्ष. पण मी तुझ्याकडे नक्की परत ते खायला नक्की बनव, आणि कचोरी सुद्धा.
हो, नक्की. <laughs>
<laughs>
मुलीची गोष्ट सांगणार आहे. तिचं नाव असतं चेरी. तर ना तिचे काका तिला सांगत असता, अगं तू चमच्याने नको खाऊ, हाताने खा. ती ऐकतच नाही. व तिचे काका सांगतात, एकदा ती टायटॅनिकची गोष्ट सांगत होती, तर तिचे काका सांगतात की ज्यांनी पण वरणबट्टी नाही खाल्ली आहे ते डुबून जातील आणि ज्यांनी पण वरणबट्टी खाल्ली आहे ते नाही डुबणार. एक मुलगी बोलत होती की ए वरणबट्टी खा, वरणबट्टी खा, पण ते ऐकतच नाही.
भात घ्या.
नाही खाल्ला मी भात, thank you. आता मस्तपैकी गाढ झोप येणार आहे मला.
ए राजावडा, तू जबरदस्ती पट्टी मोडून घेतली.
मी वरणबट्टी खाल्ली, मी वाचली, बाकी ते डुबले.
आता ही वरणबट्टी आणि हे नाही खूप हेवी आणि हेल्दी फूड असतं.
मला
सो हे जेव्हा तुम्ही एकदम दाबून खाल ना, लगेच तुला गुंगी यायला सुरुवात होते. झोपेची गोळी घ्यायची पण गरज नाही आणि दारू प्यायची पण गरज नाही.
<laughs>
मस्त गाढ झोपायचं.
इकडे इकडे बघा, काय झोपायचंय आपल्याला, प्लॅन करायचंय.
कसला
म्हणजे उदयपूरचं.
हा?
उदयपूर.
मी रेडी आहे.
हे
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आम्ही संडे कसा वरणबट्टी खाऊन एन्जॉय केला आणि तुमच्याशी वरणबट्टीच्या आठवणी सुद्धा शेअर केल्या. तुम्हाला जर वरणबट्टी खायची असेल तर युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ अवेलेबल आहे, बघा, एन्जॉय करा बनवून घरी, किंवा आमच्याशी संपर्क करा, आम्ही बनवून देऊ. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, Marathi family vlogger या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एन्जॉय करा. तोपर्यंत बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. हा, बाय बाय, टेक केअर.